नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत झणझणीत असे पिठलं. पिठलं अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने असे बनवायचे आहे. तर चला तर मग व्हिडिओला आपण स्टार्ट करूयात. तर व्हिडिओला स्टार्ट करण्याआधी तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एक कढई घेतली आहे. कढईमध्ये तेल ॲड करून जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे. फ्रेश कढीपत्ता आहे. नंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. कांदा आणि मिरची हे आपण तेलामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. अगदी झणझणीत असं पिठलं हवं असेल तर आपण मिरची तिखट वापरू शकता आणि तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात करू शकता. त्यानंतर आपण लसूण चिरलेला ॲड करणार आहोत. लसूण देखील आपण तेलामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण कांदा, लसूण, मिरची हे सर्व भाजून घेतलं आहे. नंतर त्यामध्ये आपण बेसन पीठ ॲड करायचं आहे. थोडीशी हळद ॲड केलेली आहे, मीठ आणि हे सर्व आपण एकत्र करून भाजून घेणार आहोत. बेसन अगदी चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहे. बेसन पीठ चांगलं भाजलं नाही गेलं तर त्याची टेस्ट अगदीच खराब लागते. तर बेसन पीठ आपण छानपैकी भाजून घेणार आहोत अशा प्रकारे. नंतर आपण त्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. पाणी ॲड केल्यानंतर आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. ते मिक्स करून झाले की आपण झाकण लावून शिजवत ठेवणार आहोत. एक दहा मिनिटात आपले शिजून झालं की अशा प्रकारे आपल्याला पिठलं दिसेल. पीठ अगदी चांगल्या प्रकारे शिजलं गेलेलं आहे. तर आपण त्यामध्ये आता कोथिंबीर ॲड करू. कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपले झणझणीत पिठलं असे तयार झालेले आहे आणि खूपच सुंदर लागतं हे पिठलं. आणि पातळ केलं तर तुम्ही ते गरम गरम भातासोबत तूप ॲड करून देखील खाऊ शकता आणि खूपच टेस्टी लागतं. तर नक्की करून बघा फ्रेंड्स. आणि भाकरी चपातीसोबत देखील आपण खाऊ शकतो. तर अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.